हाय, हॅलो आणि नमस्कार. तुमचं स्वागत आहे Varsha's creative corner मध्ये. आज आपण बनवणार आहोत kairi chi bhaji. kairi chi bhaji बनवण्यासाठी मी इथे 4 मीडियम साईजच्या कैरी घेतल्या आहेत आणि त्यांची video दाखवल्याप्रमाणे छोटे छोटे पीस करून घेतले आहे. असे पीस करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर यांना आपल्याला एक उकळ काढून घ्यायचा आहे. तर कढईमध्ये मी एक तांब्या पाणी घेतलं आहे. पाण्याला गरम करून पाण्याला एक उकळ काढून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी आपलं पाणी गरम झालं आहे व त्याला छान उकळी आलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला इथे कैरी टाकून घ्यायची आहे. आता आपली कैरी टाकून झालेली आहे आणि ह्या स्टेजला आपल्याला ही कैरी व्यवस्थित पाण्यामध्ये स्टर करून घ्यायची आहे. आता आपण बघूया भाजीसाठी लागणारे सर्व मसाले. तर मसाले आपल्याला घ्यायचे आहेत. सगळ्यात अगोदर घ्यायचा आहे आपल्याला तेजपत्ता, चक्रीफूल, मोठी विलायची, 4 ते 5 मिरे, लवंग, अर्धा कप धणे, अर्धा कप बडीशोप. कैरी आंबट असल्याकारणाने मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. आता आपल्याला घ्यायची आहे मोहरी, लाल तिखट, हळद, जिरे आणि लसणाची पेस्ट. आता आपले सर्व मसाले काढून झालेले आहेत. एका साईडला शिजत ठेवलेली कैरीही आपली छान शिजलेली आहे. चाळणीच्या मदतीने आपल्याला कैरीचं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एका चमच्यामध्ये कैरी घेऊन व्यवस्थित ती शिजलेली आहे का ते चेक करायचं आहे. आपली कैरी व्यवस्थित शिजलेली आहे. आता ही कैरी भाजी करण्यासाठी रेडी झालेली आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 4 चमचे तूप घातलेलं आहे. मी इथे गावरानी तुपाचा यूज करणार आहे, त्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. तर तुम्हीही नक्की गावरानी तुपामध्ये एकदा kairi chi bhaji करून बघा, खूप छान लागते. तर आता इथे आपलं तूप तयार झालेलं आहे. आता यामध्ये थोडी मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत जिरं. जिरंही चांगलं तडतडू द्यायचं आहे. जिरं आणि मोहरी दोघंही छान झाले आहे. आता आपल्याला लवंग टाकून घ्यायची आहे. त्यानंतर 4 ते 5 मिरे टाकून घ्यायचे आहेत. चक्रीफूल, मोठी विलायची आणि तेजपत्ते टाकून घ्यायचे आहेत. हे सगळे मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. हे मसाले वापरल्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. तर तुम्हीही नक्की वापरून बघा आणि माझ्या पद्धतीने एकदा भाजी बनवून बघा. तर आता आपले इथे मसाले भाजून झाले आहेत. त्यामध्ये आता आपल्याला घालायचे आहेत मेथी दाणे व लसणाची पेस्ट. आता माझी इथे लसणाची पेस्ट पण घालून झालेली आहे. लसणाची पेस्ट ही व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला हळद आणि चटणी घालून घ्यायची आहे. तर इथे मी 1.5 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे.
तर ही चटणी कलरसाठी असल्यामुळे मी हिचं माप जास्त ठेवलेलं आहे. तुमची चटणी जर तिखट असेल तर तुम्ही अर्धा चमचाच ह्या चटणीचा यूज करायचा आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला इथे गूळ घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला गूळ व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे आणि ह्या पाण्यातच व्यवस्थित आपल्याला गूळ शिजवून घ्यायचा आहे. गूळ मेल्ट झाला की त्यामध्ये धने व बडीशोप याची मी जाडसर पावडर करून घेतलेली आहे, तर ती त्यामध्ये घालायची आहे. व्यवस्थित स्टर करून घ्यायची आहे. आपल्या मापाप्रमाणे बघायचं आहे की आपल्याला त्यामध्ये किती ती पावडर लागणार आहे, कारण धने आणि बडीशोपनेच ह्या भाजीला खूप जास्त छान चव येते. तर मला इथे कमी वाटत होती म्हणून मी थोडी जास्त टाकून घेतलेली आहे. तुम्हाला ही पावडर जास्त वाटत असेल पण यामध्ये नंतर मी पाणी वाढवणार आहे. त्यानंतर मी मंद आचेवर या भाजीला एक उकळ काढून घेतलेला आहे व त्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकलेलं आहे. आता भाजीला छान उकळ आलेला आहे म्हणून मी इथे आता कैरी टाकून घेणार आहे. कैरीला छान मसाला लागेल असं व्यवस्थित भाजी परतून घ्यायची आहे. भाजीतील सर्व जिन्नस एकजीव होईपर्यंत तिला परतून घ्यायची आहे आणि तिला छान उकळ येऊ द्यायचा आहे. कैरीच्या भाजीमध्ये दालचिनी ही आवर्जून घाला. मी व्हिडिओमध्ये दाखवायचं विसरले आहे. मीही भाजीमध्ये दालचिनी घातली आहे, तर तुम्हीही भाजीमध्ये दालचिनी टाकावी. तर इथे आपली भाजी झालेली आहे. ह्या स्टेजला आपल्याला भाजीची टेस्ट करून घ्यायची आहे. जर आपल्याला मीठ, गूळ, चटणी काही कमी वाटत असेल तर त्यामध्ये ॲड करायचं आहे. तर मला गूळ कमी वाटत होता त्यामुळे मी गूळ ॲड करून घेतलेला आहे व व्यवस्थित गुळाला परत शिजवून घेतलेला आहे. तर भाजी आता आपली खाण्यासाठी रेडी झाली आहे. तर तुम्हीही नक्की ही भाजी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की ही भाजीची recipe तुम्हाला कशी वाटली. तर माझा हा आजचा छोटासा video जर तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग बाय.